हां, हे अशा पद्धतीने मशरूमचे बेड आपण भरल्याच्या नंतर ते आपल्याला व्यवस्थितरित्या ठेवायचे आहेत. आणि असे ठेवल्याच्या नंतर हे मशरूमचे बेड ठेवल्याच्या नंतर साधारणपणे ह्या मशरूम बेडमधून अठरा ते पंचवीस दिवसानंतर ह्याला पूर्णपणे मायसेलियम डेव्हलपमेंट होती. पूर्ण जो बेड आहे तो पूर्ण व्हाईट होतो. त्याच्यात जे आपण स्ट्रॉ टाकलेलं आहे पूर्ण कॉम्पॅक्ट होतं, पूर्ण पांढरं दिसतं. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला अठरा ते पंचवीस दिवसामध्ये म्हणजे जसं त्या रूमचं टेम्परेचर असेल किंवा त्या शेडचं टेम्परेचर असेल त्याच्यानुसार हे असे आपल्याला त्याच्यामध्ये मशरूम तयार झालेले दिसून येतात. आणि मग हे तयार झालेले मशरूम आपण ज्यावेळेस तयार करतो, हे मशरूम तयार केल्याच्यानंतर तयार झाले की आपल्याला जसे हार्वेस्ट करायचे आहेत असे आपण जर पूर्ण जर बॅग ही केली तर आपल्याला ती बॅग पूर्णपणे फाडल्याच्या नंतर असे पहिल्या दुसऱ्या दिवशी अशी फ्रुटिंग बॉडी आलेली दिसते. जर आपल्याला एकाच वेळेस सगळे मशरूम जर हार्वेस्ट करायचे नसले तर आपण तिथं अंगठ्याच्या बोटावाने किंवा असे होल पाडायचे त्याला, मग त्याच्यातूनच ही फ्रुटिंग बॉडी आपल्याला फक्त तेवढीच बाहेर येते आणि तेवढेच मशरूम आपल्याला येतात. म्हणजे ह्याच्यामुळं काय होतं की टप्प्याटप्प्याने आपल्याला मशरूम हार्वेस्टिंग करता येतात आणि ते हार्वेस्टिंग केलेले मशरूम मग आपल्याला ते वापरता येतात. आता इथं बघताना की फ्रुटिंग बॉडी आपल्याला ही एक दोन दिवसामध्ये तयार झालेली आपल्याला तिथं दिसते आणि ही एक तीन ते चौथ्या दिवसाची ही आपल्याला अशी पद्धतीने दिसते. आता ह्या फोटोमध्ये तुम्हाला दिसन की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ती बॅग फाडल्याच्या नंतरची ही फ्रुटिंग बॉडी आपल्याला आलेली दिसते. नंतर ही आपण बघतो की ह्याच्यामध्ये मशरूमचं जे बेड तयार होते किंवा ते मशरूम तयार होतं, मग हे तयार झाल्याच्या नंतर आपल्याला हार्वेस्टिंगसुद्धा व्यवस्थित करावं लागतं. आणि मग ते हार्वेस्टिंग आपण पाहतो की ते ज्यावेळेस पूर्णपणे डेव्हलपमेंट झाली मग ते आपल्याला नुसतं स्पिन करायचं आणि स्पिन केल्याच्या नंतर ते व्यवस्थितरित्या जर आपण फिरवलं तर आपल्याला ते व्यवस्थितरित्या तोडून बाहेर काढता येतं. आणि मग तोडलेलं मशरूम आपण हे व्यवस्थितरित्या एखाद्या <clears throat> ट्रेमध्ये किंवा एखाद्या गमेलेमध्ये व्यवस्थित कलेक्ट करायचं आणि ते कलेक्ट करून आपण पर हे व्यवस्थितरित्या ठेवायचं. आणि हे असं व्यवस्थित जर ते स्पिन करून किंवा असं जर म्हणजे गोल फिरून जर काढलं तर आपल्याला एक दोन तीन ह्याच्या हार्वेस्टिंग आपल्याला भेटतात. धन्यवाद.